मित्रांनो, नेपाळ हा आपल्या देशाच्या सीमेवर हिमालयाच्या कुशीत वसलेला एक देश आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेपाळबद्दलच्या काही खास गोष्टी बघणार आहोत. नेपाळची लोकसंख्या अंदाजे 29.6 दशलक्ष आहे आणि तिचे क्षेत्रफळ 1,47,516 चौरस किलोमीटर आहे. नेपाळ हे जगातील एकमेव हिंदू राष्ट्र म्हणून ओळखले जात होते. नेपाळमधील 82% लोकसंख्या हिंदू धर्मीय आहे. याचबरोबर बौद्ध धर्म, मुस्लिम, किरात, ख्रिश्चन या धर्माचे लोक देखील नेपाळमध्ये राहतात. जगातील सर्वात प्रसिद्ध असलेल्या हिंदू तीर्थक्षेत्रांपैकी एक म्हणजे पशुपतीनाथाचे मंदिर हे नेपाळमध्ये आहे. दुसरं म्हणजे नेपाळला भगवान गौतम बुद्धाचे जन्मस्थान म्हणून म्हटले जाते. सिद्धार्थ गौतम यांचा जन्म इसवी सन पूर्व 623मध्ये कपिलवस्तू येथील लुंबिनी येथे झाला होता. लुंबिनीला 1997मध्ये युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केले आहे. तिसरं म्हणजे बौद्धनाथ स्तूप. हा नेपाळमधील सर्वात मोठ्या गोलाकार स्तूपांपैकी एक आहे. तिबेटी बौद्ध धर्माचे एक महत्त्वाचे केंद्र मानले जाते. येथे अनेक बौद्ध भिक्षू आणि अनुयायी आढळतात. चौथं म्हणजे नेपाळला जगाचे छत किंवा जगाचे छप्पर असे म्हटले जाते, कारण जगातील सर्वात उंच पर्वतांपैकी अनेक पर्वत याच देशात आहेत. या देशात हिमालयातील 8 सर्वात उंच शिखरे आहेत, ज्यांची उंची 8000 मीटरपेक्षा जास्त आहे. जगातील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्ट हे नेपाळमध्ये आहे. नेपाळमधील उंच पर्वत शिखरांमुळेच नेपाळ हे गिर्यारोहकांसाठी एक महत्त्वाचे ठिकाण बनले आहे. पाचवं म्हणजे त्रिकोणी झेंडा. सर्वसामान्यपणे देशाचे झेंडे आयताकृती असतात, परंतु नेपाळ हा जगातील एकमेव असा देश आहे ज्याचा झेंडा दोन त्रिकोण आहे. दोन त्रिकोणी पताकाप्रमाणे हा झेंडा आहे. वरच्या त्रिकोणात त्रिभुज चंद्र आणि खालच्या त्रिकोणात सूर्याची छबी अंकित आहे. हा झेंडा दोन प्रमुख धर्म हिंदू आणि बौद्ध धर्माचे प्रतिनिधित्व करतो. सहावं म्हणजे स्वतंत्र देश म्हणून नेपाळची ओळख आहे. इंग्रजांनी संपूर्ण जगावर राज्य केलं, मात्र ते नेपाळ या देशावर राज्य करू शकले नाही. नेपाळ देशाला कोणीही गुलाम बनवू शकले नाही. आश्चर्य म्हणजे नेपाळची गणना त्या मोजक्या देशात केली जाते ज्यांच्यावर कोणत्याही विदेशी लोकांनी कब्जा केलेला नाही. त्यामुळे नेपाळ कधी स्वातंत्र्य दिन साजरा करत नाही. नेपाळ 2008ला एक संघराज्य गणतंत्र लोकशाही देश बनला होता. 2015ला नेपाळमध्ये राज्यघटना लागू झाली. नेपाळची राजधानी काठमांडू आहे.
नेपाळची राजधानी आणि सर्वात मोठे शहर म्हणून हे काठमांडू ओळखले जाते. हिमालयाच्या पर्वतरांगेत वसलेले हे एक ऐतिहासिक शहर आहे. हे शहर त्याच्या समृद्ध सांस्कृतिक वारसा, प्राचीन मंदिरे आणि नैसर्गिक सौंदर्यासाठी जगभरात ओळखले जाते. पशुपतीनाथ मंदिर हे भगवान शिवाला समर्पित असलेले एक अत्यंत पवित्र हिंदू मंदिर हे बागमती नदीच्या काठी वसलेले आहे. नेपाळचा राष्ट्रीय खेळ. 23 मे 2017 रोजी व्हॉलीबॉल हा खेळ नेपाळचा राष्ट्रीय खेळ म्हणून घोषित झाला. याआधी येथे विट्टू दांडू सारखा पारंपरिक खेळ राष्ट्रीय खेळ मानला जात होता. नेपाळची राष्ट्रीय मिठाई. तांदळाच्या पिठापासून तयार होणारी योमरी ही नेपाळची राष्ट्रीय मिठाई म्हणून आहे. या मिठाईला नुवार समुदायाद्वारे योमरी पूजेदिवशी तयार केले जाते. शनिवारची सुट्टी. नेपाळ हा असा एक अनोखा देश आहे जेथे केवळ शनिवारी सुट्टी दिली जाते. म्हणजे रविवारऐवजी येथे शनिवारची सुट्टी, वीकली ऑफ किंवा हॉलिडे असतो. भारताप्रमाणे नेपाळमध्ये गोहत्या करणे हा गंभीर गुन्हा आहे. येथे गोहत्या केल्यास 12 वर्षाचा तुरुंगवास होतो. मित्रांनो, तुम्हाला नेपाळ या देशाबद्दलची माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा.